नाही, इसके बीच में स- म्हणजे याच्या मधात सांस्कृतिक आणि शैक्षणिक आपण कोणते इव्हेंट घेत नाही आहे, कारण की प्रवास हा खूप लांबचा आहे. नागपूरपासून रायगड म्हटलं तर एक साडेआठशे नऊशे किलोमीटरचा प्रवास होतो आणि एवढा मोठा ताफा घेऊन जात असताना आपण मधात हे सगळे कार्यक्रम आयोजित नाही करू शकत. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम आपण तिथे आयोजित केलेले आहे. रायगडला आपण एक दिवस पहिले जे पोहोचत आहे तिथे आपण काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे आणि रायगडावर सुद्धा केले नाही. आपण तिथे ढोल ताशा पथकाचं वादन ठेवलेलं आहे, आपण आखाड्याचं सादरीकरण ठेवलेलं आहे. जे शिवा शिवकालीन जे सगळे खेळ होते त्या सगळ्यांना आपण तिथे सादरीकरण करतो. आपण पोवाड्याचा सुद्धा कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे. आपल्या महाराजांना मानणारा वर्ग विदर्भात, नागपुरात मोठ्या प्रमाणात आहे. पूर्ण महाराष्ट्राची गोष्ट नाही करत आहे, पण ज्या ताकदीने महाराजांबद्दलची जिज्ञासा या युवकांमध्ये असायला पाहिजे ती आपल्याला कदाचित मला असं वाटतं की बघायला मिळत नाही. ती जिज्ञासा जर आपण जागृत केली तर एक सशक्त राष्ट्राचे नागरिक आपण भविष्यात निर्माण करू शकतो. या ध्येय आणि या उद्देशाला घेऊन आम्ही तिथे सर्व युवकांना घेऊन चाललेलो आहे.
तो आपकी यात्रा निकालने से क्या जिज्ञासा आ जाएगी लोगों में?